कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी साईनाथ तरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केलाय. या प्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह महिला शिवसैनिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. साईनाथ तरे यांना त्यांच्या पक्षात कुठलंच पद नव्हतं आणि ते कधीही पक्षामध्ये सक्रिय नव्हते. मात्र विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी शिवसेना ठाकरे गटात जाऊन मोठा देखावा केला असल्याची प्रतिक्रिया महिला शिवसैनिकांनी दिली आहे.
कसं आहे, साईनाथ तरे जे होते ते आधी आम्ही आमचा एकच शिवसेना पक्ष होता, परंतु शिंदे साहेबांनी उठाव केल्यानंतर खरी शिवसेना हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे आले आणि तेव्हा साईनाथ तरे जसे शिंदे साहेबांनी खरी शिवसेना इकडे आल्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व नगरसेवक, आमदार, पदाधिकारी शिंदे साहेबांबरोबरच होतो पूर्वीपासून. आणि साईनाथ तरे हे जे होते, ज जसे दोन गट पडले तसे साईनाथ तरे शिंदे गटामध्ये अजिबात ॲक्टिव्ह नव्हते. ते फक्त त्यांच्या मिसेस नगरसेविका होत्या तोपर्यंत ते आता सध्या कल्याणमध्ये सुद्धा ते राहत नाही, ते ठाण्याला राहतात. आणि मला हा प्रश्न विचारायचा आहे उद्धव साहेबांच्या शिवसेनेला की खरी शिवसेना आम्ही खरोखर निष्ठावंत आहोत आणि ज्यांच्यावर अनेक गुन्हे महिलांच्या विरोधात दाखल आहे, तर मग अशा लोकांना तुम्ही कसा काय प्रवेश घेऊ शकता? आणि आमच्यामध्ये साईनाथ तरे अजिबात ॲक्टिव्ह होते, केवळ विधानसभा लागली म्हणून कुठेतरी मी शिंदे गटाचा पदाधिकारी आहे, शिंदे गटाचा जिल्हा प्रमुख आहे, अजिबात नाही. त्यांना अजिबात जिल्हा प्रमुख दिलेलं नव्हतं, त्यांनी काहीतरी बनाव केलेला आहे हा. आणि ते ऑलरेडी ठाकरे गटात होते, पण त्यांनी प्रवेश केल्यामुळे मी शिंदे गटाचा पदाधिकारी आहे, ठाकरे गटात प्रवेश करतो. आम्हाला अशा व्यक्ती आमच्या पक्षामध्ये नको ते जे महिलांवर अत्याचार अन्याय करतात असे व्यक्ती आमच्या पक्षामध्ये नको आहेत. आणि उलट ते केले, ते एकटेच गेले आणि त्यांच्याबरोबर कुणीही एकही कार्यकर्ता गेला नाही, फक्त ते एकटे गेलेले आहेत. आणि अशी लोकं ते उलट गेले ते खूप चांगलं झालं. उलट आता तिकडे गेल्यामुळे त्यांच्या उद्धव साहेबांच्या गटातलीच लोकं त्यांना विरोध करतायत की अशा अत्याचारी व्यक्तीला आपल्या पक्षामध्ये प्रवेश का दिला. त्यांच्या जिल्हा प्रमुखांनीच पत्र दिलं उद्धव साहेबांना की त्यांचा प्रवेश नाकारा म्हणून. मग त्यांना गेले ते आम्हाला खूप चांगलं झालं की अशी व्यक्ती तिकडे गेले म्हणून. आणि आमच्यामध्ये अशी लोकं नकोच होती आणि ते ॲक्टिव्हाच नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला काही फरक पडत नाही. छायाताई वाघमारे, कल्याण जिल्हा प्रमुख.